आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप काही वेगवेगळ्या प्रकारची लोकं मिळतात की काही जणांना आपण पुढे गेलेलं आवडत नाही किंवा बघवत नाही असं म्हटलं तरी चालेल आणि त्यामुळे आपण पुढे न जाता कसं खड्ड्यात पडतो याची ते तयारी करतात. पण खरं बघितलं तर जे लोक इतरांसाठी खड्डा खणतात ना, ते लोक स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडतात. आणि तेही कसे ते आपण या कथेद्वारे जाणून घेऊयात. तर चला मी सुरुवात करते कथेला. एका जंगलात एक हत्ती आणि एक कोल्हा राहत होता. भुकेमुळे कोल्हा इकडे तिकडे जंगलात भटकत होता. जंगलात फिरत असताना कोल्हा एका ठिकाणी आला जिथे त्याला हत्ती दिसला. हत्तीला पाहताच कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले. कोल्हा हत्तीला खाण्याचा विचार करू लागला. असा विचार करून कोल्हा हत्तीकडे गेला. कोल्हा हत्तीजवळ गेला आणि म्हणाला, हत्ती, या जंगलात अनेक प्राणी राहतात, पण तुझ्यापेक्षा मोठा आणि शहाणा प्राणी नाही. तुम्हाला जंगलाचा राजा व्हायला आवडेल का? कोल्हा जे बोलला ते हत्तीला आवडले. हत्तीने जंगलाचा राजा होण्यासाठी कोल्ह्याला हो म्हटले. हत्तीने हो म्हटल्यावर कोल्हा म्हणाला, चल माझ्याबरोबर. हत्ती अत्यानंद झाला आणि कोल्ह्यासोबत चालू लागला. कोल्हा हत्तीला एका तलावाजवळ घेऊन गेला. कोल्हा म्हणाला, तू तळ्यात जाऊन आंघोळ कर. तलावात खूप दलदल होती. राजा झाल्याच्या आनंदात हत्ती तलावात शिरला. हत्ती तलावात बुडू लागला. हत्ती कोल्ह्याला म्हणाला, तू मला तलावात कसे आणलेस? मी त्यात बुडलो आहे. हे ऐकून कोल्हा जोरात हसायला लागला. कोल्हा म्हणाला की मला तुला माझी शिकार बनवायची आहे म्हणून मी तुला या तलावावर आणले. हे ऐकून हत्ती निराशाने रडू लागला. हत्तीने तलावातून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला, पण बाहेर पडू शकलो नाही. हळूहळू हत्ती दलदलीत बुडू लागला. दलदलीत हत्ती अडकलेला पाहून कोल्हा हत्तीला खाण्यासाठी तलावात गेला. त्यानंतर कोल्ह्यासोबत हत्तीही दलदलीत अडकून मरण पावला. तर अशाच प्रकारे तुम्हाला या कथेतून हे शिकायला भेटतं की जो इतरांसाठी खड्डा खणतो तोही त्या खड्ड्यात पडतो. जसं की कोल्ह्याने हत्तीसाठी खड्डा खणला किंवा त्या दलदलीत त्याला पाठवलं आणि त्याच्यानंतर त्याच्या पोट भरण्यासाठी तोही त्या दलदलीत गेला. त्यामुळं स्वतःच्या फायद्यासाठी कधीही दुसऱ्याला अडकवू नका, नाहीतर आपलं आपण अडकणं हे कधीही चुकणार नाही.